राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी चांगली माणसं, निश्चित दिशा असणारी माणसं जोपर्यंत राजकारणात येणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकशाही प्रगल्भ होणार नाही. या दृष्टिकोनातून जे स्वतः इंजिनियर आहेत, शरद जोशी यांच्या नेतृत्वात ज्याने अनेक वर्ष काम केलं आहे, आजही बिल्ला आहे. त्याचबरोबर एक लोकसभा जेवढे नांदेड लोकसभेत शरद जोशी यांना मतं मिळाले त्यांच्यापेक्षा दोनशे मतं कमी त्यांना पडले होते. विधानसभेला अवघ्या दोन हजार मताने पराभव झाला होता. आणि आता मी जेव्हा नांदेड जिल्ह्यात वेगवेगळ्या मतदारसंघात फिरतो तेव्हा गुणवंतराव पाटील हंगरगेकरसारखा एक चारित्र्यसंपन्न स्वच्छ प्रतिमा असलेला व्यक्तिमत्व सक्रिय राजकारणात यावं असं लोकांचं म्हणणं आहे. आणि योगायोगानं तीस तारखेला त्यांचा जन्मदिवस, मला वाटतं कितवा वाढदिवस, बासष्टावा वाढदिवस आहे.
बासष्ट.
तर पाट पाटील साहेब, बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही गुणवंत आहात, पाटील आहात, तसं जहागीरदार पाटील आहात आणि अशा एका परिस्थितीत लोक इच्छेचा तुम्ही आदर करणार का, निवडणुका लढवणार का?
नाही, निवडणुका लढ लढवण्यासारखी परिस्थिती नाही आहे. इच्छा माझी जरी असली तरी परिस्थिती अशी विचित्र झालेली आहे, तरी आम्ही काही प्रयत्न सोडलेला नाही आहे. शेतकरी आघाडी म्हणून शंकरांना धोंडगे, वामनराव चटप, राजू शेट्टी, लोकांना वाटते ना वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे तुकडे जा संघटनेचे तुकडे झाले, त्यांनी एकत्र यावं, लढावं. पण चळवळ म्हणून जेव्हा एकत्र येते, ॲक्टिव्हिस्ट म्हणून आम्ही जेव्हा काम करतो, लोक फुल रिस्पॉन्स देतात. पण राजकारण किंवा निवडणूक म्हटलं की लोक जातीवर, धर्मावर, पैशावर जातात, त्याच्यामुळं निवडणुका अवघड झालेल्या आहेत. चारित्र्यवान काम करणाऱ्या माणसांना काम करणं अवघड आहे. पैसा फेको तमाशा देखो अशा परिस्थितीमध्ये जरा आमच्यासारख्याला तुम्ही निवडणुकीमध्ये उतरा म्हणत असाल तर परिस्थिती पाहून आमच्यासारखे लोक निर्णय घेतात. पण परिस्थिती नाही म्हणायला हरकत नाही, कारण यावेळचं जे लोकसभा विधानसभा होणार आहे इतकी जातीवादी होणार आहे की त्याची काही लिमिट असणार नाही. कारण त्यात म्हणजे एका टोकापर्यंत आपण आलेलो आहोत. सगळ्यांचे जात, धर्म, रिझर्वेशन, ज्याने त्यांनी आपल्या आपल्या जातीचे नेते घेऊन आलेले आहेत. म्हणजे कुठल्याही समाधीमधून किंवा कुठल्याही जर आपण खोदकाम केलं पुराण्या लोकांचं, त्याच्यातून वासच निघतो. तसं आपले आपले जर अस्मिता म्हणून काही नेत्यांना धरून आपल्या जातीच्याच लोकांना घेऊन येत असाल तर फार एक वेगळं लोकशाहीचं वातावरण बिघडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. पण यानंतर रिफाईंड होईल, होण्याची शक्यता, कारण टेक्नॉलॉजीमुळे हे सगळं बदलेल अशी अपेक्षा मी नेहमी ठेवतो. पण काय होईल काही सांगता येत नाही.
निश्चित वातावरण खराब आहे, बिघडलेलं आहे, जातीवाद वाढत चाललाय, जरांगे फाट फॅक्टर वाढत चाललाय, अल्पसंख्याक फॅक्टर वाढत चाललाय, ओबीसी फॅक्टर वाढत चाललेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये चांगली माणसं की जसं शेट्टी आहेत किंवा असे तुमचे धोंडगे आहेत किंवा चटप आहेत, या लोकांनी जर सामूहिकरित्या चांगलं संघटन करून शेवटी स्वातंत्र्यासाठी अनेक हुतात्मा झाले म्हणून स्वातंत्र्य मिळालं, ते जर निराशवादी तुमच्या माझ्यासारखं राहिले असते तर कदाचित स्वातंत्र्य मिळालं नसतं. म्हणून लोकांचा आग्रह आहे की गुणवंतराव एक आंदोलन करणारे, चळवळ करणारे, न्याय मिळवून देणारे, त्यांनी लढलंच पाहिजे. फक्त विषय आहे ला नांदेड शहर, पूर्व पश्चिम, मुखेड, लोहा, कुठून लढायचं, देगलूर <laughs> किंवा भोकर, कुठून लढायचं का नायगाव, हा खरा प्रश्न आहे. पण तुम्हाला यावेळा लढावंच लागेल, जिंकू किंवा मरू ही भूमिका तुम्हाला घ्यावीच लागेल असं लोकांना वाटतंय.
देशाच्या गरिबीचं मूळ कारण शेतीत आहे असं शरद जोशींनी सांगितलं आणि त्याच अजेंड्यावर आम्ही काम करत राहिलो आणि त्याचेच काही एव्हिडन्सेस किंवा त्याचे पुरावे आता दिसत आहेत. महाराष्ट्रातलं मराठा आंदोलन, हरियाणामध्ये जाटांचं आंदोलन, गुजरात आणि राजस्थानमधलं गुर् गुर्जरांचं आंदोलन, हे सगळे आंदोलन पाहिलं तर ही प्रमुख मंडळी ही शेतीतली मंडळी आहे. आणि शेतीमध्ये काही भेटलं नाही आणि शेतीवरच अवलंबून राहिल्यामुळं हे सगळे प्रकार झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे हे जातीच्या नावावर रिझर्वेशन द्या, ह्याच्या नावावर रिझर्वेशन द्या, असंच जे चालू झालेलं आहे. पण मुळात शेतीला जर न्याय मिळाला असता तर हे प्रश्न तयार झाले नसते, असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि याबद्दल आम्ही लोकसत्तेमध्ये दोघं चौघं बसून आम्ही एक आर्टिकल पण लिहिलं होतं.
अच्छा.
हां, मराठा आंदोलनाचे मोठे मोठे जेव्हा मोर्चे निघायचे त्यावेळी लिहिलं होतं. कारण हे शेतकऱ्याच्या आंदोलनाचाच भाग आहे आणि शेतीचाच प्रश्न आहे जो मांडला जातो आहे. शेतीत लोकं अडकल्यामुळं त्यांचं कसं वाटोळं झालं हे त्याच्यातून चित्र दिसतं. या परिस्थितीत तुम्ही म्हणत असाल मला लढायला काही नाही, कुठलाही तालुका घेऊ देत किंवा मी लोकसभा लढलेली आहे, चळवळीमध्ये मी मराठवाडाभर फिरलेला आहे, शिबिरं घेतलेले आहेत, जवळ वीस हजार कार्यकर्त्यांना मी ट्रेनिंग प्रोग्राम म्हणून केलेला आहे. शरद जोशीनंतर शिबिर घेण्याचं काम माझ्याकडेच होतं.
ह्या परिस्थितीत लोकांना वाटतं की गुणवंत पाटील चांगला आहे, प्रामाणिक आहे, हार्डवर्किंग आहे, विचारवंत आहे, काय काय जे काही उपमा देत आहे ते लोक देतात. पण इलेक्शन हे टेक्निक आहे, निवडणूक हे टेक्निक आहे आणि त्या टेक्निकला जात असताना तुम्हाला पक्ष लागतो, पैसा लागतो, बळ लागतो. यामध्ये आम्ही कमी पडतो. त्याच्यामुळं अशी हिंमत होत नाही, कारण प्रामाणिक माणसाला इलेक्शन लढवणं अत्यंत अवघड झालेलं आहे. आणि जोपर्यंत एखाद्या पक्षाची, एखाद्या संस्थांची मोठी ऑफर येत नाही की बा तुम्ही पाहिजे, जनतेला आजही प्रामाणिक माणसाची गरज नाही. लोक मतदान करत नाहीत तर लोक हरवण्याकडे हरवणाऱ्याकडे जातात किंवा जिंकणाऱ्याकडे जातात. लोकांना स्वतःचं मत नाही. असं मी एक वेळा विधानसभेचं जेव्हा इलेक्शन मी हरलो त्यावेळी मी का हरलो याच्या कारणामध्ये हे एक कारण मी दिलं होतं. लोकांना आपलं मत असतं तर लोक शोधले असते की बा असा कॅन्डिडेट आम्हाला पाहिजे. पण असं होतं आहे असं की दहा गाढवं उभा टाकलेले आहेत, शरद जोशी म्हणायचे तसं, आणि त्याच्यातून आपणाला निवडायचं आहे. मग न चावणारा, न लात मारणारा आणि कन्व्हिनियंट वजं घेऊन जाणारा गाढव शोधायचा, अशा प्रकारचे जे इलेक्शन असेल तर हे होणार नाही. इक्वल रिप्रेझेंटेशन वगैरे जसं जर्मनीमध्ये वगैरे आहे तशा पद्धतीचे इलेक्शन झालं असतं तर कदाचित आपल्याकडे जातीचेही जरी असले तर प्रत्येक जातीप्रमाणे एक एक त्याला रिप्रेझेंटेशन असायला पाहिजे आणि पार्टीनीच तशा पद्धतीचे तिकीट वाटप जर केली तर हा जातीवाद, धर्मवाद पण झाला नसता. पण असं होत नाही. आणि आपल्या निवडणूक पद्धतीमध्ये विनर्स टेक्स ऑल, एकावन्न मूर्ख असले तरी चालतील पण एकोणपन्नास शहाणे चालत नाहीत, अशा पद्धतीने होत असल्यामुळं मेजॉरिटी कॅरीज the law असं जर असेल तर याच्यामध्ये आमच्यासारख्या माणसाला अवघड जाणार आहे गणित.
पाटील साहेब, मी वारंवार वारंवार पाहतो की आमच्यासारखी माणसं आमच्यासारखी माणसं चिडायचं नाही.
हम्म.
तुम्ही जातीनं आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात.
हम्म.
नंबर दोन, तुमचं काम आहे, तुमची निर्भीडता आहे आणि तुम्ही जरी म्हणजे निव्वळ म्हणजे मी नाही खर्च करणार, तुमच्यावर खर्च करणारे जेव्हा रेस में के घोडे को लोग पैसा लगाते हैं, तुम्ही जिंकताय, पण तुम्ही वातावरण तर कराल का नाही?
हम्म.
नाही गड्या आपलं काय खरं नाही, नाही गड्या. आणि आत्मविश्वास नसेल तर तुम्ही जिंकूच शकणार नाही. यास मी जिंकणार काय, मी मोटिवेशनल स्पीच तुमच्या पुढं देऊनही तुमच्यात फरक पडणार नाही. <laughs> पण तुम्ही पाटील आहात, तुम्ही खानदानी पाटील आहात, तुमचं वलय आहे, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड आहे, तुमचं काम आहे. फक्त मला एक दिसतंय की पैसा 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 काय करायचा आहे पाटील साहेब, तुमच्यात पुरतेत किंवा जाळतेत, पैसा काही म्हणजे सर्वस्व आहे का?
असं नाही हे बघा, मी असं नाही की मी हे फाईट केलेलं नाही, मी लढलेलं नाही.
हां हां हां
एकोणीसशे पंच्याण्णवला मी आमदारकी लढवली, दोन हजार मतांनी हरलो. एकोणीसशे नव्याण्णवला मी खासदारकी लढवली आणि शेतकरी संघटनेच्या चिन्हावर म्हणजे अपक्षच लढवली, कारण आमचा आम्हाला काही चिन्ह नव्हतं. स्वतंत्र भारत पक्ष हे राजगोपालाचार्याचा पक्ष, शरद जोशींनी त्याचं नाव बदलून स्वतंत्र भारत पक्ष केलं, कारण ती स्वतंत्र पार्टी नावाची पक्ष होता. आणि त्याच्यामुळं या ही फाईट करणार नाही किंवा लढणार नाही हा भाग नाही आहे. लढण्याचं काम आम आम्ही केलेलं आहे आणि आजही लढण्यासाठी तयार आहोत. प्रश्न कसा आहे की जात म्हणून जात असतील आणि तत्त्वज्ञान नाही किंवा आपल्याला जे हवं आहे किंवा लोकसभेमध्ये जे व्हायला पाहिजे ते होतं का? होत नाही. आणि तिथं काही असे डिस्कशन्स होतात का? तिथं कोणी असे हिरे चमकतात का लोकसभेमध्ये हा बोलला आणि निर्णय बदलले, असं होत नाही. आणि एकाच लाईननं एका पार्टीच्या नावावर एकाच्या मोठ्या पार्ट्याच रा असायला पाहिजे, छोट्या पार्ट्याचं काही महत्त्व नाही, असं जर होत असेल तर अशा पद्धतीनं काही आमच्यासारख्याला भविष्य राहत नाही. मग जनता जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींकडून, फुकट योजनांकडून, हे बघा कुपनवर धान्य देखील देणे देखील माझ्यासारखा माणूस विरोध करतो, कारण जिथं जिथं फुकट मिळतं तिथं तिथं वाटोळं होतं असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि फुकट मिळालं म्हणजे बापाची जायदाद जरी पोराच्या हातात द्यायची असेल ते फुकट द्यायची नाही, त्याला टेस्ट केल्याशिवाय देऊ नये. हॅरिसन फोर्ड फोर्ड कंपनीचा जो मालक आहे त्याच्या पुष्कळ मी स्टोरीज ऐकल्या, अब्राहम लिंकनची भाषणं ऐकली, तर ह्याच्यातून असं लक लक्षात येतं की फुकट नाही, आमच्या हक्काचं आम्हाला पाहिजे. आणि हक्काचं मागणारी पब्लिक जोपर्यंत तयार होणार नाही तोपर्यंत हे असंच चालणार आहे. आणि मग तिथं लॅपटॉप वाटले, कुठंतरी पैसे वाटले, असं जर चालत असेल राजकारण तर ह्याच्यामध्ये सरकारच्या तिजोरीवर जो हे म्हणजे बोजा होईल आणि सरकारच चालणार. म्हणजे आज राज्यावर आ साडेआठ लाख कोटी बाकी आहे, तरीही आजही राज्य सुधारताना दिसत नाही किंवा त्या बजेटचं काय होईल याचा विचार करायला कोणी तयार नाही.
पाटील साहेब, आर्थिक सोडल्यापेक्षा इलेक्टिव्ह मेरिट आणि जिंकण्यासाठी काय करावं लागतंय ते तुम्ही प्लॅन करून लढावं असं लोकांचं म्हणणं आहे.
हे बघा, मी तुम्हाला अजून एक पर्सनल गोष्ट सांगतो की मी मनमोहन सिंग साहेबासोबत म्हणजे माजी पंतप्रधानासोबत खूप डिस्कशनसाठी होतो मी, आणि शरद जोशी का हरले त्यांनी असा मला प्रश्न विचारला होता. तर मी त्यावेळी सांगितलं की शरद जोशींनी फक्त पाचशे रुपयाचा फॉर्म भरला बिलोलीमधून आणि पाऊल ठेवणार नाही म्हटले. आणि त्यावेळी मी मुखेडमधून उभा होतो, तर मुखेडमध्ये यायचं झालं तर नरशीवर न येता ते कंधारहून आले, म्हणजे पाऊल ठेवणार नाही असं म्हटलं तर नरसी हे तेव्हा बिलोली मतदारसंघात येत होतं. तर एवढं तत्त्वज्ञानाने लढणारे माणसं मग हारणार नाही तर काय, असंच झालं ना. मनमोहन सिंगाला मी प्रश्न विचारला की साहेब तुम्ही का हारले, तुम्हालाही राज्यसभेतूनच जावं लागलं, तुम्ही कुठं निवडून आले? कारण कितीही विद्वान असला तरीही इलेक्शन हे टेक्निक आहे आणि ह्या टेक्निक कदाचित आम्हाला जमल्या नाही.
आणि ही जी गणितं असतात जातीची, पैशाची, ती कदाचित आम्हाला जमली नसेल. एखादी मोठ्या पार्टीमध्ये मी असतो तर ते त्या लोकांनी जुळून घेतलं असतं आणि मला निवडून आणलं असतं किंवा माल माझी गुणवत्ता तिथं कामाला आली असती. माझी गुणवत्ता वैयक्तिक किंवा चळवळीसाठी कामाची आहे, पण निवडणूकसाठी मला वाटत नाही की माझी गुणवत्ता कामाची आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या माणसाला मी पुन्हा तेच म्हणतोय की अशा
जातीचा, भ्रष्टाचाराचा, गुन्हेगारीचा वनवा पेटला असताना भारत देशाची लोकशाही द्रौपदीचं वस्त्रहरण झाल्यासारखं होत असताना तुम्ही मात्र धृतराष्ट्रासारखं आंधळ्याची भूमिका घेऊन गप्प बसणार का?
नाही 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 त्यातले आम्ही नाही आहे. आम्ही परिस्थिती नसेल म्हणजे जसं आंदोलनाचं आहे किंवा कुठल्याही मोठ्या गोष्टींचं आहे की परिस्थिती नसेल तर आंदोलन तयार होत नाही. परिस्थिती तयार झाली की शिवाजी महाराज तयार होतो, परिस्थिती तयार झाली की आंबेडकर जन्मतात. तर आश अशा पद्धतीनं हे घडत असतं. आपण आम्ही असं शांत बसलो असं नाही. आम्ही आमचे हत्यारं आमच्या गुहेमध्ये शेवटत बसलेले आहेत, त्याला घासून पुसून नीट करणं चालू आहे. आमचं व्हिजिटिंग कार्ड आहे, आमचा फ्लॅग चालू आहे, आमचा झेंडा ठेवलेला आहे. समाजाला अजून ते दिसत नाही किंवा समाजाला ते रिकग्नाईज होत नाही. ज्या दिवशी होतील लोक शोधतील. जसं इंग्लंडच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी चर्चिलला धरून आणलं गेलं आणि पंतप्रधान करून त्याला उभा केलं गेलं आणि दुसरं महायुद्ध लढलं गेलं. दुसरं महायुद्ध लढल्यानंतर जे इलेक्शन झाले, चर्चिलला वाटलं की मी बहुमतानं निवडून आणेल, कारण इंग्लंडला मी निवडून आण जिंकून आणलेलं आहे युद्धामध्ये, तर मी बहुमताने निवडून येईल. पण चर्चिल हल हारला. तिथल्या पब्लिकने म्हटलं, तिथल्या पब्लिकला त्यांनी प्रश्न विचारला की बाबा मी का हारलो, मी एवढं काम केलं तरी तुम्ही मला हरवलं का? तर त्यावेळी पब्लिकनं दिलेलं उत्तर असं आहे की जेव्हा आम्हाला युद्धासाठी चर्चिल पाहिजे होता आम्ही आणला, पण आज लोकशाही चालवण्यासाठी आम्हाला चर्चिल नको आहे तर आम्ही नाही. एवढी जागृत पब्लिक आपल्याकडे व्हायला, प्रगल्भ व्हायला अजून वेळ आहे. आणि हे ब्रिटिश पब्लिक किंवा इंग्लंडची पब्लिक त्या पद्धतीनं त्यावेळी निर्णय घेतली म्हणून हे घडलं. आज जर हे घडत असेल किंवा अशा पद्धतीनं काही होत असेल तर मला वाटतं की काही नवीन घडू शकतं आणि याच्यातून जाऊ शकतं.
महाराष्ट्राच्या लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी तुमची नेमकी भूमिका या विधानसभेला, कधी प्रतापरावचं धुणं धुवायचं, कधी अशोकरावचं धुणं धुवायचं, असं न करता तुम्ही या निवडणुकीत काय भूमिका घेणार?
हां, या नि या निवडणुकीमध्ये आमचं जे काही मंच बनतो आहे तो मंच काय निर्णय घेतो, कुठपर्यंत त्याला रिस्पॉन्स भेटतो, ह्या गोष्टी आम्ही बघू, बरोबर आहे. आणि जर अजून पर इलेक्शनला दोन तीन महिने आहेत, हे हा मंच चांगला तयार झाला तर व्हेरी गुड, नाही झाला तर जिल्ह्याच्या परिस्थितीप्रमाणे जो प्रामाणिक आहे, जो इमानदार आहे आणि अशा पद्धतीचा जो चांगला कॅन्डिडेट असेल तर आम्ही त्याच्या मागे राहू, पार्टी कोणतीही असू दे.
म्हणजे तुम्ही लढू शकता, वातावरण तयार पाहिजे, लोक तयार पाहिजेत, इच्छाशक्ती लोकांची गरजेची आहे.
हां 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 हो हो
तर तुमचं वय बासष्ट ना, आता बासष्ट होत आहे, त्यानिमित्त तुम्हाला जन्मदिनाच्या शुभेच्छा देत असताना की तुम्ही किंग मेकर तर बनताच, पण किंग बनण्यासाठी खऱ्या अर्थानं तो काटेरी मुकुट आपण घ्यावा.
हां हं, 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 हं.
तुमचं मित्रमंडळ सगळीकडंच आहे, ते मित्रमंडळ येतील, फायनान्सर येतील, विविध जाती धर्माचे लोक येतील. तर अशी आपण अपेक्षा करूया की येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही तो क्रांतिकारक निर्णय घ्याल आणि खऱ्या अर्थानं गुण तुमचे निकषाला पात्र ठरतील. आणि आपल्या वया बासष्टाव्या वर्षानिमित्त आपण लोकांना काय सांगू इच्छिता हे सांगा.
नाही नाही माझं काम चालू राहणार आहे. चार तारखेला, तीन तारखेला तीन सप्टेंबरला शरद जोशींचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं मी दिल्लीला के सी सीची मीटिंग घेतो आहे आणि अठरा राज्यातील लोक तिथं जमणार आहेत. आणि हे माझं जे काय काम आहे हे मी चालूच आहे आणि मी मरेपर्यंत शेतकरी या ज्याचा कुंकू लावून मी फिरतोय त्यासाठी मी सदैव काम करणार आहे. प्रामाणिकपणे जर जनतेने कधी मला आशीर्वाद दिला तर मग कदाचित लोकसभा किंवा विधानसभेमध्ये म्हणजे कुठल्याही सभागृहामध्ये जाऊन पॉलिसी मेकिंगमध्ये काम करायला मला आवडतं आणि ते करण्याची संधी मिळावी. या सरकारने मला एम एस पी कमिटीवर टाकलं आणि त्या कमिटीमध्ये मी पॉलिसी मेकिंगमध्ये बरेचसे निर्णय घेतले जे आतापर्यंत घेतले नव्हते आणि तशा पद्धतीचं जर काम मिळालं तर मला आनंदच वाटेल आणि या दृष्टीनं जनतेने मला आशीर्वाद द्यावा एवढीच शुभेच्छा ठेवतो तेव्हा आणि अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब, आपल्या बिझी शेड्यूलमध्ये आमचं म्हणणं ऐकून Marathwada Neta यूट्यूबला आपण मुलाखत दिलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.